नमस्कार, मी Sindhubai Patil बोलते अमळनेरवरनं. माझं गाव सबगावन, तालुका अमळनेर. माझं माहेर घुमावल बुद्रुक, तालुका चोपडा. देव खंडेराव तू तर धनगरना बाचा, अशी परनी लयना वाग्या घरनी माडसा. देव <clears throat> Jejuri गडावर कोण चालना बच्छाव, नवदिनानी नवरात्र करा मल्हारीना उच्छाव. गोसाईना मिशेदारी आला रे भगवान, पाच पुतरुनी माये तू गुपित कर दान. गोसाईना मिशेदारी आला रे फकीर, हात नाही रीता कोण बोलनी आवांगीन. एवढा गर्व नको करू व गांधारी, नवदिन न चांदन बहुदिन नि अंधारी. पैसा पैसा करी पैसा जाताना मारले, खुदनी पाटील काही पिता म्हणा वत्तन दारले. पाटील पाटील नका म्हणारे बलत आले, खुदनी पाटील काही म्हणा मजारला चुलत आले. फाटी गई चुई म्हणी जेवणी बाई गई, वडील काका म्हणा माले दिवाईनी बोली कई. दसरापासून आई दिवाई तीन आट, आज्ञान लेकी म्हणे देखे मुराईनी वाट. दिवाळी उनी जवळ उनी तर आंडरीसले थोडंसं हाई लागी जास ना अशा म्हणे आज्ञान भूमाताई देखे मुराईनी वाट. हिरदना गो हिरदन गोट म्हणा हिरदे मलाऊ, भरतारन राज पिताजीन राज जाहीर दुनिया चलाऊ. हिरदनी गोट म्हणा हिरदे मायना, खाले रामना पलंगवर म्हणा हरिना पायना. दिशी रे देवाजी धन माले संपत्ती थोडी थोडी, पण पोटे पुतरू बाटे भाऊदारी माले नंदीसनी जोडी. पिकनी जिवारी म्हणा गरमा मायना, बारा बैलसनी चाले पात नंदी म्हणे घरनी गायना. वाटणी वाट सारू म्हणे निंदारे नको करू, म्हणा उडग्या वाराना पदर मी असतील घरन ले करू. वाटणी वाट सारू काय देखास खेळाले, सोनानं कुलूप म्हणा भैयाना वाळाले. जिवार बाजारी निवनी म्हणे शीतर डामाडोल, सात नवशा लेक म्हणा नंदा गवीना वाडा फुलं. काय सांगू नारी <clears throat> म्हणा माहेरनी बडाई, गावत्या घुमावल मजार वाघ हत्तीसनी लढाई. हरी हरी देवा भाऊ माले नदारी नको देऊ, गरवाना बोल माले ऐकाले नको लावू. हरी हरी देवा मन मन शेना जागे, जटेका घालू हात तट माले भरलेलं ज लागे. पानवाली बाई पान केवडा शेकडा, लेक पानना खाणार बंदा रुपया दे रोकडा.
तू ये सावो बाई <clears throat> तू वाराने आली गई, वारा तुना देर गडी बरनी थट्टा कई. तू पाणी घाली घाली तुईसा बाईले फुटण्या डेऱ्या. म्हणे सुन्याबाई नेशे साडी पतिव्रतान्या लांब्या मिऱ्या. लेकी म्हणे अज्ञान नेशे साडी पतिव्रतान्या लांब्या मिऱ्या. संसारी येऊनी बाई मी सुख नाही देख, देवाजीना दारे कर्म कसटन लिख. गावनी गावात साला मेवन आन नात, लेक म्हणा घालस राम राम सोयरानी पगडिले हात. म्हणे कपुताई तुना गाव नाही म्हणा भैयानी देखेल, कमानी दरजा नाव म्हणा सोयरानं लिखेल. बया म्हणा माईले जाशी मुई गोडा बांधजो आंबाले, सोयराले घालजो राम राम मग भेटजो रंबाले. बया तू कपुले जाशी मुई गोडा बांधजो जाईले, म्हणा सोयराले घालजो राम राम मग भेटजो बाईले. तपतीना काटे भुई बसना टपलाई, मासाले मासा सांगे आपला जीवना घात होई. हरी हरी देवा म्हणी कसटनी बोली, देवना दारशे मागे मी इस्सावाले खोली. काम करी करी माले मरून जायचं, म्हणा पिताजीनं नाव नाव मला कैलाशी लावायचं. बाप कसा म्हणे लेकी अंतरले शानी, भुक्याले भाकर आई तिशाले पाजे पाणी. धरम ज करू देऊ म्हणा थाटी माना घास, म्हणा भैयाले धरम आडावती पराई परदेस. धर्म करू मी पाची बोटे, धर्म करू मी पाची बोटे, म्हणे लेकीसले धर्म आडावती पाड पर्वतनी वाटे. दखननी नार उनी खांदेस पावाले, अज्ञान नातू म्हणा दिदा बंगला रावाले. दुया सयरमा लाला रुमाल कोणा उडे, राहुल गांधीना सभा मान लेक म्हणा चालत न्याय मोडे. दुया सयरमा गादी दुट्टा पाये दये, म्हणा भैयाले उना मान मान लिखनी ना बये. दुया सयरमा लाल रुमाल कोणा उडे, दुयाना कंदील गावत्या चोपडा दिशे, लेक म्हणा अज्ञान मोडे न्याय मागे तलाठी गाम पुशे. धान्यना गुदाम जाईना, धान्यना गुदाम जाईना, आज्ञा चोपडा सयरमा धान्यना गुदाम जाईना, अज्ञान लेक म्हणा तटे तलाठी नेमायना. चोपडा सयरमा बर्फी पेडानी जाई मात, बाई त्या उत्तम डॉक्टरनी सगळा पुतण्या लिना दत्त. चोपडाना वाटे आई सोनानी वरई, भाऊ संगे बाचा माले बागना मुराई.
दुयाना कंदील गाव त्या चोपडामा दिशे, लेक मना मोडे न्याय मागे तलाठी गाम पुशे. पाची पकवान तोंड लावाले खारी शेव, जव मना शेतस माता पिता तव मना राजले नाही बेव. पाची पकवान वर कुरडाई ना तार, नातू मनगर पावना मनगर पावना नातू मना पुनाना सावकार. पाची पकवान तोंड लावाले खारी शेव, मनगर पावना पुना नातू मना पुनाना सावकार. पाची पकवान तोंड लावाले वांगा शेंगा, मनगर पावना जवई मनगर पावना उंडीवालासले निवत सांगा. जवई मनगर पावना बुंदी गाऊ मी सारी रात, म्हणे लेकी शेतीस चंद्र जोत जवई म्हणा जेवाडू रघुनाथ.